Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
विशाल अगरवालनी थेट या डॉक्टरांशी संपर्क साधला होता का?
फर्स्ट क्वेश्चनचे ते रिपोर्टमध्ये अल्कोहोल आलेली नाही, कारण जर ब्लड सॅम्पलच रिप्लेस्ड आहे तर अल्कोहोल येण्याची काही प्रश्न नाही आणि इररेलिव्हेंट फॅक्ट आहे ते.
औंधच्या रिपोर्टमध्ये काय आलं?
सेकंड
औंधची जी रिपोर्ट होती.
औंधचे रिपोर्ट सेकंड विशाल अगरवाल.
क्वेश्चन काय होतं?
वही आपल्या दोघांनी जे आपल्या
हो, जुवेनाईल एक्युजचे वडिलांचे डॉक्टर टावरे सोबत प्रत्यक्ष संपर्क असल्याचे बाबी टेक्निकल एव्हिडन्स अनुषंगाने समोर आलेली आहे.
सर, आपण जे दुसरा सॅम्पल घेतला आहे औंधमध्ये जे पाठवलेलं, त्याची रिपोर्टमध्ये काय आलं? त्याच्यात अल्कोहोल ट्रेसेस आले का?
त्यामध्ये अल्कोहोल आलेली नाही.
औंधच्या पण याच्यामध्ये आलेली नाही.
ते औंधचे रिपोर्ट आपल्याला लक्षात ठेवावा लागेल. ती अंदाजन घटनाचे 20 तासाचे सुमारास घेण्यात आली होती आणि ती सॅम्पलची उद्देशच DNA सॅम्पलिंगसाठी होता.
आता सर, अल्कोहोलचं काही ट्रेसेस नाही, तर त्याच्यावर आपल्या केसेसवर काय परिणाम होणार का?
मी पूर्वीच सांगितलेले आहे की आमची केस 304 अ fatal accident rash and negligent ॲक्टची नाही आहे, ज्यामध्ये अल्कोहोलचे कंटेंट अत्यंत महत्त्वाचे कॉम्पोनंट असते. आमची केस 304 IPC culpable homicide not amounting to मर्डरची आहे, ज्यामध्ये आरोपी, आमचे केस आहे की आरोपीची कंडक्ट अनुषंगाने ही स्पष्ट आहे की आरोपी सेन्सेसमध्ये होता, त्यांना पूर्ण नॉलेज होती, त्यांना पूर्ण कल्पना होती की त्यांनी अशा प्रकारचे कृत्य अनुषंगाने कोणाचे जीवितास हानी होऊ शकतो, ही लाईकली नॉलेज अनुषंगाने त्यांचे हे कृत्य झालेली आहे. म्हणून यामध्ये अल्कोहोल इन ब्लड हे काही महत्त्व त्याचे राहत नाही.